चैत्र शुक्ल प्रतिपदा अर्थात चैत्र एकादशी निमित्त पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात भाविकांची गर्दी होत आहे. त्याच अनुषंगाने सोलापूर शहरातील जुन्या विठ्ठल मंदिरात देखील भाविकांची पहाटेपासून गर्दी होती. श्रींच्या दर्शन घेण्यासाठी अबालवृद्ध भाविक आसुसले होते. यावेळी श्रींची यथोचित पूजा संपन्न करून भरजरी वस्त्र आणि चांदीचे अलंकार परिधान करण्यात आले. यावेळी मंदिरात श्री गजानन महाराजांचे पारायण संपन्न झाले. सुवासिनी महिलांनी पारायणामध्ये सहभाग नोंदवून श्रींचे दर्शन घेतले.
म्हणत तुझ्या पदा असो सर्वदा अन्य भावे. हे राघवा रघुपती पाव आता शीघ्रगती, माझा हत्ती पाहाशी किती हे काही कळेना. खऱ्या थोराशी कठोरता नाही शोभवता त्याचा विचार.
ब्राह्मण झाला निरुत्तर. म्हणे याचा अधिकार थोर आहे देवाकडे. मी व्यर्थ निंदा केली, योग्यता ना जाणली. ऐसे म्हणून लागले समर्थांच्या अंगी पाया. माझे अपराध बरोबर केला की ऐसे म्हणता विप्राला समर्थांनी जाब दिला. आम्ही भ्रष्ट, आम्हाला तुमच्या सम ज्ञान नाही. तरी कंती नगरात तीळभर पाणी आणाया घागर घेऊन चालावे सत्वर माझ्या मागे विप्रवरा. ऐसे बोलून गोत्र्यापाशी येथे झाले पुण्यराशी. लाजू नका. ऐसे म्हणता रागावला निज समर्थ बोलू लागला. अरे वेड नाही तुला तुझ्या सम लागलेले. काही कळेना. त्याचा समर्थ आसन सोडूया येथे झाले तया.
दरम्यान याबाबत मंदिराचे पुजारी जोशी यांनी अधिक माहिती देताना सर्वत्र पर्जन्यमान उत्तम राहू दे अशी मागणी श्रींच्या चरणी केली. यावेळी सर्वत्र आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण दिसून आले.
विठ्ठल मंदिर येथील पुजारी श्री ज्ञानेश्वर अंबादास जोशी आज सकाळी नित्योपचार आणि एकादशी चैत्र शुक्ल पक्षातील एकादशी पांडुरंगाला सकाळी सहा वाजता काकडा आरती झालेली आहे. भगवंताला पांडुरंगाला दुधाचा अभिषेक दुग्धाभिषेक झालेला आहे. सर्व आपल्या सोलापुरातील पांडुरंगाच्या चरणी ही प्रार्थना करतो की ह्या वर्षी पर्जन्यवृष्टी भरपूर होऊ दे, सगळ्याला सुख समाधान लाभू दे, सगळ्याची भरभराटी होऊ दे अशी प्रार्थना आज एकादशीच्या निमित्ताने. आणि आज मंदिरामध्ये गजानन महाराज शेगाव निवासी यांचे आज पारायण चालू झालेले आहे. दशमी, एकादशी, द्वादशी ही पारायणाची सांगता दरवर्षीप्रमाणे आमच्या मंदिरात सालाबादप्रमाणे करत आहे.